कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे एक महत्त्वाची राजकीय नियुक्ती करण्यात आली आहे. मुहसीर अहमद पटेल यांची महाड तालुका प्रमुखपदी घोषणा करण्यात आली असून त्यांच्यावर समाजहिताची आणि सर्वांगीण विकासाची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष लोकप्रिय नेते सचिन साळुंके यांच्या आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली. मात्र ही नियुक्ती सध्या परिवीक्षाधीन स्वरूपाची असेल. या काळात पटेल यांना महाडमधील विविध सामाजिक, आर्थिक आणि विकासात्मक प्रश्नांवर सखोल अहवाल सादर करणे अपेक्षित आहे. एक सक्षम नेता म्हणून त्यांना आपली क्षमता सिद्ध करावी लागणार आहे. या परिवीक्षाधीन काळात त्यांना पक्षाचे सदस्यत्व आणि शिस्त काटेकोरपणे पाळावी लागेल. तसेच कोणत्याही मानधनाची अपेक्षा न ठेवता किंवा इतर कोणत्याही पक्षाचे सदस्यत्व स्वीकारता येणार नाही. पक्षाच्या नियमांचे उल्लंघन झाल्यास ही नियुक्ती रद्द होऊ शकते, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. या नव्या जबाबदारीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने मुहसीर पटेल यांना शुभेच्छा दिल्यात. महाडच्या विकासात त्यांचे योगदान महत्त्वाचे ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
मी यापूर्वी देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या साहेबांच्या पक्षामध्ये महाड तालुका अध्यक्ष, नंतर महाड विधानसभा अध्यक्ष अशा पद्धतीत मी तिथं काम केलेलं आहे. शून्यातून तिथं ज्या वेळेत राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाली त्यावेळेत शून्यातून पक्ष उभा आम्ही केला होता. पण काही अंतर्गत पक्षामध्ये हे होत असल्याने मी आज प्रहार पक्षामध्ये सचिन भाऊ आमचे जे आहेत यांच्या नेतृत्वावर आणि बच्चूभाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आज पक्ष प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी माझ्यावर महाड तालुका प्रमुख म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पूर्णपणे त्यांचा मी कुठेही विश्वासाला तडा जाऊन देणार नाही आणि मी माझं काम करेन.